नमस्कार, मी सूर्यकांत आवटे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. मराठवाडा मुक्तिदिनानिमित्त आज मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये ध्वजवंदनेचे कार्यक्रम झाले. छत्रपती संभाजीनगर इथल्या सिद्धार्थ उद्यानात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. गोदावरी खोऱ्यातली पाण्याची तूट दूर करून मराठवाड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाणी पोचवण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ ब्रॉडगेज रेल्वे प्रकल्पाच्या अमळनेर ते बीड या टप्प्याचं उद्घाटन आणि बीड ते अहिल्यानगर रेल्वे सेवेचा प्रारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि आठव्या राष्ट्रीय पोषण मासाचा प्रारंभ झाला. हे दोन्ही उपक्रम आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहेत. या अंतर्गत सर्व महिलांना मोफत वैद्यकीय तपासणीची सुविधा आणि औषधं मिळणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी प्रधानमंत्री मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पर्वावर आधारित DOORDARSHAN कार्यक्रमांची एक विशेष मालिकेचं उद्घाटन केलं. MUMBAI तला हॉटेल व्यावसायिक जया शेट्टी हत्येप्रकरणी छोटा राजनला मिळालेला जामीन आज सर्वोच्च न्यायालयानं रद्द केला. खालच्या न्यायालयानं फाशीची शिक्षा दिली होती, ती स्थगित करून MUMBAI उच्च न्यायालयानं त्याला जामीन दिला होता. जम्मू काश्मीरमध्ये खराब हवामान आणि वारंवार होणाऱ्या भूस्खलनामुळं गेले बावीस दिवस बंद असलेली वैष्णोदेवी यात्रा आजपासून पुन्हा सुरू झाली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज तीनशे तेरा अंकांची वाढ झाली आणि तो ब्याऐंशी हजार सहाशे चौऱ्याण्णव अंकांवर बंद झाला. निफ्टी एक्क्याण्णव अंकांनी वधारून पंचवीस हजार तीनशे तीस अंकांवर बंद झाला. बँक निफ्टी आज तीनशे शेहेचाळीस अंकांनी वधारून पंचावन्न हजार चारशे त्र्याण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता.